Sugar-Free पदार्थ हे खरंच शरीरासाठी चांगले असतात का? तर ह्याचं उत्तर आहे नाही. का ते सांगते. कारण Sugar-Free पदार्थ म्हणलं की त्यात साखर नाहीये, पण ते चवीला गोड असतात. यामुळे आपलं शरीर कन्फ्यूज होतं. शरीरात इन्सुलिन तर सिक्रीट होतं, पण त्याला लागणाऱ्या तेवढं ग्लुकोज जे आपण Sugar-Free पदार्थ खातोय त्यातनं आपल्याला मिळत नाही. मग काय होतं की आपल्याला जास्त खायची इच्छा होते, क्रेविंग्ज वाढायला लागतात. क्रेविंग्ज वाढल्याने आपण जास्त कॅलरीज खातो आणि अल्टिमेटली आपण फॅट कंटेंट आपल्या शरीरातला वाढवतो. त्यामुळे Sugar-Free असलं म्हणून ते हेल्दीच असणारे असा गैरसमज करून घेऊ नका. तुम्ही जर Sugar-Free पदार्थ खात असाल तर ते किती प्रमाणात खातात दिवसभरातनं ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, म्हणजे आम्ही तुम्हाला हेल्दी अल्टरनेटिव्ह काय आहेत ते नक्की पाठवू. अशाच अनेक क्लीन लिव्हिंग टिप्ससाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका. Thank you.